आज भारतीय जनता पक्ष सगळ्यात ताकदीचा पक्ष आहे, पण आम्ही दोघे मिळून जो मोर्चा काढू तो भारतीय पक्षाने काढून दाखवावा.
कारण काय, तुम्ही एक
नंबर एकचा पक्ष आहे ना. लोकांच्या मनात काय आहे ते महत्वाचं आहे.
म्हणजे येत्या पाच जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी भाषेसाठी एकत्र येणार आहेत आणि ह्याच पार्श्वभूमीवरती सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी काय घडतंय हे आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत. राज्यभरात मराठी भाषेसाठी अस्मितेचा लढा अधिकच तीव्र होत चालला आहे. मराठी भाषेचा अभिमान व्यक्त करताना आता भाषा हा निव्वळ संवादाचा माध्यम न राहता एक संविधानिक आणि सांस्कृतिक अधिकाराचा लढा बनला आहे. काल म्हणजे शुक्रवारी पुण्यात पार पडलेल्या मराठी भाषा सल्लागार समितीच्या बैठकीत एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. हिंदीसह कोणतीही भाषा इयत्ता पाचवीपर्यंत शिकू नये असा ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आला. या बैठकीला मराठी भाषा विभागाचे सचिव किरण कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद ही राज्यातील एक प्रतिष्ठित संस्था असून तिने पाच जुलै रोजी होणाऱ्या राज उद्धव ठाकरे यांच्या मोर्चाला जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठी भाषा ही आपली अस्मिता अशी स्फूर्तिदायक घोषणा करत परिषदेकडून या चळवळीस बळ देण्यात आलं आहे. राज्याचे भाजप नेते आणि मंत्री अशोक उईके यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात फक्त मराठीतूनच भाषण करण्याचा निर्णय घेतला. मी हिंदीत भाषण करणार नाही, माझं भाषण फक्त मराठीतूनच असेल अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. यामुळे मराठी विषयक राजकीय चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलं आहे. तर दुसरीकडे मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी पाच जुलैच्या मोर्चासाठी लोकांमध्ये थेट संपर्क साधण्याचा अनोखा मार्ग निवडला आहे. त्यांनी रेल्वे प्रवासादरम्यान प्रवाशांशी संवाद साधत मराठीचा अभिमान बाळगा आणि पाच जुलैला रस्त्यावर या असं आवाहन केलंय. प्रवासादरम्यान अनेक प्रवाशांना त्यांनी प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी होण्यास उद्युक्त केलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन वेगवेगळ्या मार्गावर चालणारे नेते मराठीसाठी एकत्र येत आहेत, याला ऐतिहासिक महत्त्व आहे. तर हा होता आजचा स्पेशल रिपोर्ट. स्पेशल रिपोर्ट कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा. तोपर्यंत पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.